एपीजे अब्दुल कलाम हे नाव उच्चारलं की आजही लाखो भारतीयांच्या मनात गर्वाची भावना निर्माण होते. मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे अब्दुल कलाम यांना केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात त्यांच्या वैज्ञानिक योगदानामुळे मान्यता मिळाली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेल्या क्षेपणास्त्र प्रणालीमुळे भारताने संरक्षण क्षेत्रात भक्कम उडी घेतली. भारत पाक संघर्षासारख्या परिस्थितीतही त्यांच्या बनवलेल्या क्षेपणास्त्रांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. आज भारत जेव्हा पाकिस्तान व इतर देशांसमोर निर्धाराने उभा राहतो, तेव्हा त्या ताकदीमागे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचे संशोधन आणि मेहनत आहे. त्यांनी कोणती क्षेपणास्त्र विकसित केली, ती तयार करताना कोणाची साथ लाभली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर अब्दुल कलाम नसते तर आज भारत किती मोठ्या शास्त्रीय क्षमतेपासून वंचित राहिला असता, याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे नाव आज प्रत्येक भारतीयाला ओळखतं, पण त्यांच्या आयुष्यातील काही घटना अशा आहेत ज्या त्यांच्या समजूतदारपणा आणि संवेदनशीलता लहानपणापासूनच दर्शवतात. त्यांच्या बालपणाबद्दल जाणून घेतल्यावर हे लक्षात येतं की ते एक अत्यंत जागरूक आणि परिस्थितीची जाणीव असलेलं मूल होतं. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर कलाम हे एक मध्यमवर्गीय कुटुंबातून आले होते. त्यांचे वडील होडीचा व्यवसाय करत असत आणि त्यामुळे गावात बऱ्याच लोकांशी त्यांचा स्नेहसंबंध होता. त्यामुळे छोट्या वयातच डॉक्टर कलाम यांना समाजातील विविध थरातील लोकांचा परिचय झाला. होडी बिघडली की ते वडिलांना मदत करायचे. त्यांना 3 भाऊ आणि एक बहीण होती. प्रारंभीचं शिक्षण रामेश्वरमधील स्थानिक शाळेमध्येच झालं. एका वादळामुळे त्यांच्या वडिलांची होडी वाहून गेली आणि ती पुन्हा तयार करताना जे श्रम त्यांनी वडिलांना घेताना पाहिले ते पाहून डॉक्टर कलाम यांना आयुष्यभर त्यांची जाणीव राहिली. त्यांचे चुलत भाऊ रेल्वेत वर्तमानपत्र विकायचे, पण दुसऱ्या महायुद्धाच्या काळात रेल्वे काही काळ बंद झाल्याने पेपर विक्री थांबली. मात्र लोकांना बातम्या हव्या असल्याने त्यांनी आणि त्यांच्या चुलत भावाने मिळून पहाटे लवकर उठून घरोघरी वर्तमानपत्र वाटण्यास सुरुवात केली. त्यातून त्यांना थोडीफार आर्थिक कमाई होऊ लागली आणि त्यांच्या घरच्यांनीही त्यांचा या उपक्रमाला साथ दिली व प्रोत्साहन दिले. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात देशभर अन्न टंचाईचं वातावरण होतं आणि याचा परिणाम अब्दुल कलाम यांच्या घरावरही झाला. घरात सर्व काही काटकसरीने वापरलं जात होतं. अशाच एका प्रसंगी त्यांनी अज्ञानवशात आपल्या आईच्या वाट्याचं अन्न खाल्लं, हे त्यांच्या भावाने त्यांना नंतर सांगितले. त्यानंतर त्यांना कळालं की त्यांची आई त्या दिवशी उपाशी झोपली.
ही गोष्ट कळताच डॉक्टर कलाम यांना प्रचंड वाईट वाटलं. त्यांना जाणवलं की आपण थकल्यामुळे जास्त जेवतो आणि त्यामुळे आपली आई उपाशी झोपते. हे जाणताच त्यांनी यापुढे काळजीपूर्वक आणि जबाबदारीने वागायचं ठरवलं. लहानपणापासूनच ते धार्मिक वृत्तीचे होते आणि विविध धर्मांची माहिती मिळवण्याची त्यांची उत्सुकता होती. पुढे त्यांनी BSc शिक्षण पूर्ण केले आणि नंतर वैज्ञानिक शिक्षण घेतलं. 1958 मध्ये केंद्रात वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून रुजू झाले. इथं त्यांनी भारतीय लष्करासाठी एक हेलिकॉप्टर डिझाईन केलं. सन 1962 साली त्यांनी संरक्षण संशोधन विभागातून भारताच्या अंतराळ विभागात काम करण्यास सुरुवात केली. 1963 मध्ये ते इस्रोमध्ये गेले आणि त्यांना खूप कामाची संधी मिळाली. इस्रोमध्ये त्यांनी सॅटेलाइट प्रक्षेपण योजनेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. 1963 ते 1969 दरम्यान त्यांनी नासाच्या लँगली रिसर्च आणि मेरीलँड येथील स्पेस फ्लाईट सेंटरलाही भेट दिली, जिथून त्यांना जागतिक स्तरावरील संशोधनाचा अनुभव प्राप्त झाला. 1963 साली डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी जे सॅटेलाइट व्हेकल लॉन्च केलं, त्याचं डिझाईन त्यांनी केलं होतं. त्याच तंत्रज्ञानाच्या जोरावर 1980 मध्ये रोहिणी उपग्रह यशस्वीपणे अंतराळात प्रक्षिप्त करण्यात आला. त्यांनी काळापुढे पाहून सॅटेलाइट आणि क्षेपणास्त्रांची निर्मिती केली होती, ज्याचा उपयोग आजही भारताच्या संरक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर होत आहे. उपग्रह प्रकल्पानंतर कलाम यांनी पुन्हा DRDO मध्ये क्षेपणास्त्र विकासासाठी प्रवेश केला, जिथे त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली. 1992 ते 1999 या काळात त्यांनी भारताच्या पंतप्रधानांचे मुख्य वैज्ञानिक सल्लागार आणि DRDOचे सचिव म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. पण यावरच ते थांबले नाही. त्यांचा मोठा टप्पा होता पोखरण अणुचाचणी. या चाचणीमुळे भारताने आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतःचं सामर्थ्य सिद्ध केलं. अणुचाचणी यशस्वी झाल्यानंतर भारताची गणना अमेरिका आणि चीनसारख्या अणुशक्ती राष्ट्रांमध्ये होऊ लागली. या यशामुळे भारताचा जागतिक दबदबा वाढला. याआधी 1974 मध्ये पोखरणमध्ये पहिली अणुचाचणी पार पडली होती, ज्याला स्माइलिंग बुद्धा हे कोडनेम देण्यात आलं होतं. या प्रकल्पात सुमारे 70 ते 75 शास्त्रज्ञ सहभागी होते. विशेष म्हणजे या चाचणीपूर्वी भारताने अमेरिका यांच्याकडून अणुशास्त्रज्ञांसंदर्भात मदत मागितली होती, परंतु अमेरिकेने ती नाकारली. त्यामुळे भारताने स्वबळावर ही चाचणी पार पडली. यामुळे अमेरिकेने भारताला मिळणारी मदत तात्काळ थांबवली होती. पण या सर्व अडचणींवर मात करत भारताने आपली अणुशक्ती सिद्ध केली होती. डॉक्टर कलाम यांनी त्यात निर्णायक भूमिका बजावली होती. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या नेतृत्वाखाली झालेली दुसरी पोखरण अणुचाचणी एक अत्यंत गोपनीय आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडली होती. यावेळी सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चाचणीची कोणतीही माहिती जगाला, म्हणजेच विशेषतः अमेरिकेला समजू न देता ती यशस्वी करायची होती. याआधी अमेरिकेच्या लक्षामुळे भारताला चाचणी स्थगित करावी लागली होती. त्यामुळे दुसरी चाचणी पूर्णपणे गुप्त ठेवण्याची अटल बिहारी वाजपेयी सरकार आणि डॉक्टर अब्दुल कलाम यांनी एक वेगळीच रणनीती आखली होती. सर्व वैज्ञानिक आणि सहभागी व्यक्तींना आर्मीची वर्दी देण्यात आली होती. 1998 मध्ये ही चाचणी यशस्वी करण्यात आली.
सन 1998 मध्ये ही चाचणी करण्याचा निर्णय घेतला होता आणि यासाठी भारताने 3 वर्षांपूर्वीपासूनच तयारी सुरू केली होती. मार्च दरम्यान काही माहिती लीक झाली आणि अमेरिका अधिक सतर्क झाली. त्यांनी भारतावर लक्ष ठेवण्यासाठी 4 सॅटेलाइट अंतराळयानात तैनात केले होते. परिणामी भारतीय शास्त्रज्ञ आणि अभियंत्यांना एकमेकांशी संवाद साधताना कोड लँग्वेज वापरण्याची गरज भासू लागली. अखेर 11 मे रोजी सगळी तयारी पूर्ण झाली. तर यावेळेस ऑपरेशन शक्ती हे नाव देण्यात आलं. कुठलाही गाजावाजा न करता सर्व साहित्य पोखरणमध्ये पोहोचवण्यात आलं. पण त्या दिवशी वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे स्फोटाचे परिणाम आसपासच्या गावांवर होण्याची शक्यता निर्माण झाली. यावर निर्णय घेताना कलाम म्हणाले, थोडा वेळ थांबूया आणि परिस्थिती अनुकूल झाल्यावरच स्फोट करूया. सायंकाळी 3 वाजता वाऱ्याचा वेग कमी झाला आणि 3 वाजून 45 मिनिटांनी बटन दाबण्यात आलं. त्या क्षणी तीनही अणुचाचण्या यशस्वी झाल्या आणि भारत माता की जय, भारत माता की जय चे नारे आकाशात घुमले. सर्वात आधी ही माहिती पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली. यानंतर मात्र अमेरिका नाराज झाली आणि भारतावर काही निर्बंधही लादले. मात्र या सर्व घडामोडीनंतरही भारत कधीच झुकला नाही आणि या ऐतिहासिक यशामागचं खरं श्रेय डॉक्टर APJ Abdul Kalam यांनाच दिलं गेलं, कारण ते संपूर्ण मिशन त्यांनी अत्यंत कुशलतेने आणि धैर्याने पार पाडलं होतं. डॉक्टर कलाम यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित झालेल्या मिसाईल्समुळे आज भारत केवळ पाकिस्तानलाच नाही तर अमेरिका आणि चीनसारख्या महासत्तांना देखील आत्मविश्वासाने सामोरे जाऊ शकतो. यातील पहिली मिसाईल आहे ब्रह्मोस. ही एक सुपरसोनिक क्रूज मिसाईल असून ती जहाज, विमान किंवा पाणबुडींमधूनही सहज लॉन्च करता येते. तिचा वेग ध्वनीच्या वेगाच्या जवळपास आहे, ज्यामुळे ती अत्यंत घातक आणि प्रभावी मानली जाते. त्यानंतर येते पृथ्वी मिसाईल, जी 500 ते 1000 किलो वजनांच्या अस्त्र वाहून नेण्यास सक्षम आहे. तिची रेंज सुमारे 200 ते 250 किलोमीटर आहे. पुढे अग्नी मिसाईल, जी पूर्णतः भारतात विकसित करण्यात आलेली आहे. तिची मारक क्षमता सुमारे 700 किलोमीटर इतकी आहे. त्रिशूल मिसाईल जमिनीवरून हवेत मारा करणारी असून ती जलद प्रतिसाद देणारी प्रणाली आहे. त्यानंतर येते आकाश मिसाईल, जी भारतातच तयार करण्यात आलेली असून ती 30 किलोमीटर दूर आणि 18,000 मीटर उंचीवरील लक्ष्य अगदी सहजपणे भेदू शकते. त्यानंतर येते नाग मिसाईल. ही अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त असून तिची रेंज 4 किलोमीटर असून ती टँक किंवा इतर वाहनांवर अचूक मारा करू शकते. एकदा याचे बटन दाबल्यानंतर ती आपोआपच आपले लक्ष्य गाठते. यासाठी बाह्य नियंत्रणाची गरज भासत नाही. या सर्व प्रगत क्षेपणास्त्रांचा विकास अशा काळात झाला जेव्हा भारताची जागतिक स्तरावर फारशी ओळख देखील नव्हती. पोखरण अणुचाचणी आणि या मिसाईलच्या यशामुळे भारताची गणना जगातील सामर्थ्यशाली देशांमध्ये होऊ लागली. अब्दुल कलाम यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन, गहन अभ्यास आणि धर्मनिरपेक्ष मूल्यांकन यामधून देशाला अमूल्य देण दिलं आहे.
यामुळे 2002 साली भारतीय जनता पक्षाच्या वतीने राष्ट्रपतीपदासाठी डॉक्टर APJ Abdul Kalam यांना उमेदवारी देण्यात आली आणि ते देशाचे राष्ट्रपती झाले. त्यांनी राजकारणात कधी सक्रिय भूमिका घेतली नव्हती, पण राष्ट्रपतीपदही त्यांनी अत्यंत सन्मानाने आणि जबाबदारीने पार पाडलं. राष्ट्रपतीपदाचा कार्यकाल पूर्ण केल्यानंतर डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी विश्रांती घेतली नाही. त्यांनी आपलं आयुष्य विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि शिक्षण क्षेत्रासाठी वाहून दिलं. त्यांनी तिरुअनंतपुरम येथील अंतराळ विज्ञान व तंत्रज्ञान संस्थेचे कुलपती म्हणून कार्यभार स्वीकारला आणि पुढच्या पिढीला प्रेरणा देणं सुरू ठेवलं. 27 जुलै 2015 रोजी त्यांचं निधन झालं, पण आजही त्यांच्या कार्याचा परिणाम आपण सर्वजण अनुभवत आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित झालेले मिसाईल्स आणि सॅटेलाइट्स यामुळे भारत केवळ पाकिस्तानच नव्हे तर जागतिक स्तरावर सामर्थ्याने उभा आहे. ज्या काळात भारत रशियासारख्या देशांवर अवलंबून राहून क्षेपणास्त्र विकसित करत होता किंवा ती आयात करत होता, त्यावेळेस डॉक्टर कलाम यांनी या क्षेत्राला स्वदेशी आणि आधुनिक दिशा दिली. त्यांच्या विचारसरणीचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रभाव इतका खोलवर होता, ते असते तर सरकारसोबत खंबीरपणे उभे राहिले असते आणि इस्रोपासून युद्धसदृश परिस्थितींपर्यंत प्रत्येक टप्प्यावर आपलं मोलाचं मार्गदर्शन दिलं असतं. त्यांच्या योगदानाबद्दल तुमचं काय मत आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.